नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल योजनांची माहिती. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीप दोन हजार चोवीसचा pik vima हा जमा झालेला नव्हता. ज्या शेतकऱ्यांना pik vima मंजूर झालेला आहे पण त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता खरीप दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे पैसे जे आहेत ते लवकरच जमा होणार आहेत. कारण यासाठी मित्र हो, शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून संबंधित pik vima कंपन्यांना निधी जो आहे तो वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता कोणकोणत्या कंपन्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, काय नेमकी अपडेट आहे, चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्र हो, दोन दिवसापूर्वीच खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसचा pik vima जो आहे तो शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी राज्य हिस्सा जो आहे तो pik vima कंपन्यांना वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली होती. दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून शासनाने निधी pik vima कंपन्यांना वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. आता या संदर्भातील अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून या संदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेऊ शकता. तर आता मित्र हो, शासनाने परत एक नवीन शासन निर्णय निर्गमित करून खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील ज्या शेतकऱ्यांना pik vima मंजूर आहे पण अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये pik vima जमा झालेला नाही, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima जमा करण्यासाठी हा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. संबंधित pik vima कंपन्यांना राज्य शासनाचा जो हिस्सा आहे तो वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. या संदर्भात मित्र हो, चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये देखील राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी देखील माहिती दिलेली होती की राज्य शासनाकडून pik vima कंपन्यांना राज्य हिस्सा जो आहे तो वितरित करणं बाकी आहे, देणं बाकी आहे आणि राज्य हिस्सा जो आहे तो pik vima कंपन्यांना लवकरच दिला जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना जो आहे तो pik vima पंधरा दिवसात त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर मित्र हो, शासनाने हा शासन निर्णय निर्गमित करून pik vima कंपन्यांना राज्य हिस्सा जो आहे तो वितरित करण्यास मंजुरी दिल्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pik vima जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. तर आता शासनाने शासन निर्णय निर्गमित करून राज्य हिस्सा जो आहे तो कोणकोणत्या कंपन्यांसाठी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे, चला पाहूया. तर मित्र हो, शासनाने नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. सर्वसमावेशक pik vima योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता उर्वरित राज्य हिस्सा देय अनुदान रक्कम रुपये एक हजार अठ्ठावीस कोटी वितरित करण्याबाबत. आता ही रक्कम जी आहे, हे अनुदान जे आहे ते कोणकोणत्या कंपन्यांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे आपण या ठिकाणी शासन निर्णयामध्ये पाहू शकता. भारतीय कृषी विमा कंपनी, त्यानंतर Cholamandal general insurance company, H D F C Ergo general insurance company, I C I C I Lombard insurance company, त्यानंतर Oriental insurance company, Reliance general insurance company, S B I general insurance company, United India insurance company आणि Universal Sompo General Insurance Company. तर अशा प्रकारे या नऊ कंपन्यांसाठी मित्र हो शासनाने एकूण एक हजार अठ्ठावीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी वितरित करण्याकरिता, तर खरीप दोन हजार तेवीस व रब्बी दोन हजार तेवीस चोवीस हंगामातील जमा झालेली परतावा रक्कम रुपये एकशे बत्तीस पॉईंट नव्वद कोटी आयुक्तालय स्तरावर समायोजित करण्यात व उर्वरित रक्कम जी आहे ती आठशे शहाण्णव पॉईंट सात कोटी सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या विमा कंपन्यांना भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे मित्र हो पीक विमा संदर्भातील ही होती शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.